सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यात पूरग्रस्तांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या Kolhapur जिल्ह्याच्या वतीनं एकावन्न लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात बारा ट्रक जीवनावश्यक वस्तू पूरग्रस्तांसाठी पाठवण्यात आल्या आहेत. जीवनावश्यक वस्तू घेऊन जाणारी वाहनं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज रवाना झाली. अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या नागरिकांसाठी दानशूर व्यक्ती, उद्योजक, सहकारी संस्था आणि नागरिकांनी सढळ हस्ते मदत करावी असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलंय. सोलापूरसह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे हाहाकार उडालाय. अनेक नागरिकांना तात्पुरत्या निवारा केंद्रात स्थलांतरित करण्यात आलंय. संकटात सापडलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी Kolhapur नेहमीच धावून येतं. याही वेळी त्याचा प्रत्यय आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या Kolhapur जिल्ह्याच्या वतीनं सोलापूर आणि मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि पूरबाधितांसाठी एकावन्न लाख रुपयांच्या वस्तू मदत स्वरूपात पाठवल्या जाणार आहेत. आज पहिल्या टप्प्यात मदतीची किट घेऊन जाणारी बारा वाहनं रवाना झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्केट यार्डातील कार्यालयासमोर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या वाहनांना घड्याळ चिन्ह असणारा ध्वज दाखवण्यात आला. त्यानंतर ही वाहनं रवाना झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलेल्या किटमध्ये तांदूळ, पीठ, खाद्यतेल, गूळ, साखर यासह जीवनावश्यक साहित्य आहे. अतिवृष्टी बाधित पंचवीस हजार नागरिकांपर्यंत राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं मदत पोहोचवली जाणार आहे, अशी माहिती नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. गोकुळ दूध संघाच्या वतीनं पूरग्रस्त भागातील जनावरांसाठी पशुखाद्य आणि वैरण दिली जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. अतिवृष्टी आणि पुरामुळे निवारा केंद्रामध्ये दाखल झालेल्या नागरिकांना अंथरूण, पांघरूण, भांडी, कपडे असं संसारोपयोगी साहित्य पुरवलं जाणार आहे. Kolhapur वर ज्या ज्यावेळी आपत्तीच्या रूपानं संकट आलं त्या त्यावेळी इतर जिल्ह्यांनी भरभरून मदत केली. आता इतर जिल्हे संकटात आहेत. त्यामुळं समाजातील दानशूर व्यक्ती, उद्योजक, स्वयंसेवी संस्था, सहकारी संस्था आणि नागरिकांनी आपापल्या परीनं मदत करावी असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलंय. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, शहर अध्यक्ष आदिल फरास, भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजी पाटील, बाजार समितीचे सभापती सूर्यकांत पाटील, माजी सभापती भारत पाटील भुयेकर, गोकुळ दूध संचालक किसन चौगले, विकास पाटील, नितीन दिंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.